मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत National Film Archive of India Pune या ठिकाणी. हा अवतीभोवतीचा परिसर आणि ही सुंदर अशी इमारत समोर पाहताय ढवळे सर. अगदीच सकाळ सकाळी पहिल्यांदाच ढवळे सरांचं दर्शन झालं आणि मन तृप्त झालं, कारण आमचे जुने पुराणे चांगले हितसंबंध आहेत आणि सुंदर असा माणूस आणि सुंदर असं व्यक्तिमत्व, अतिशय निरागस, निष्पाप आणि मार्गदर्शन करणारे असे आमचे ढवळे सर आणि आमचे प्रेरणास्थान देखील ते आहेत. तर आम्ही आता सकाळच्या गप्पा गोष्टी झाल्यानंतर National Film Archive of India ह्या इमारतीच्या दिशेने कूच करत आहोत. आणि तुम्ही बघू शकता की बिल्डिंगमध्ये आत जाताना भव्य दिव्य अशा पायऱ्या आहेत आणि त्या सर करून आम्ही पुढं पाहतोय तर काय, आमच्या फिल्मचे डिरेक्टर आदरणीय सुमित रणवरे सर आम्हाला दिसले आणि सरांशी गप्पा गोष्टी झाल्यानंतर तुम्ही आतमधला व्ह्यू पाहू शकता. हा मेन एंट्रन्समधला व्ह्यू आहे, जिथून तुम्ही फक्त आणि फक्त फिल्म्सचे पोस्टरच पाहू शकता, जिथं भव्य दिव्य अशा चित्रपटांचं फिल्म स्क्रीनिंग झालेलं आहे, होत असतं आणि होईल देखील. मित्रांनो, अतिशय अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्ही तुमचा चित्रपट इथं प्रदर्शित करू शकता. पायऱ्यांशी लगतच असे काही चित्रपटांचे जुने पुराणे पोस्टर तुम्ही बघू शकता. चित्रपटांची ही एक शृंखलाच इथं तुम्हाला पाहायला मिळेल. चित्रपटामध्ये काम करणारे कलाकार आणि त्यांचे नातेवाईक हे त्यांच्या घरातील लोकांनी कशा पद्धतीनं सुंदर असं काम केलेलं आहे ते पाहण्यासाठी देखील आलेले आहेत. हा अशा पद्धतीचा आमचा हा स्क्रीन जो स्क्रीन प्ले होणार आहे, चित्रपटाचं स्क्रीनिंग होणार आहे, ते खूप छान पद्धतीनं मित्रांनो झालेलं आहे. तर आस्वाद घेऊया ह्या चित्रपटाच्या स्क्रीनिंगचं. तुम्ही बघू शकता की ही चित्रपटाचं स्क्रीनिंग होण्याच्या आधी काही पूर्वतयारी करावी लागते, काही सूत्रसंचालन असतं, येणाऱ्या अतिथी पाहुण्यांचं स्वागत करावं लागतं. समोर बघू शकता प्रोजेक्टर रूम आणि इथूनच हा चित्रपट आपल्याला समोर ह्या पडद्यावरती पाहायला मिळणार आहे.
तुम्हा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
मित्रांनो, सर्व मंडळी एकंदरीत आता येण्याच्या मार्गावरती आहेत आणि थोड्याच अवधीमध्ये आमचं चित्रपटाचं स्क्रीनिंग सुरू होईल.
स्क्रीनिंग सुरू होण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना.
तर अशी ही लगबग सुरू आहे. चित्रपटाचे आमचे डिरेक्टर तुम्ही पाहू शकता समोर सुमित रणवरे सर आणि हा बघा आमचा चित्रपट आता सुरू झाला आहे.
ए खरोना, तू इथं काय करतोस?
तुम्ही निसर्ग मातेला त्रास दिला ना, आता आम्ही तुम्हाला त्रास देणार.
एवढसा खरोना तू वीस सेकंड साबणाने हात धुतला तर निघून जातोस.
अरे शाण्या, आम्हाला कमी नको समजू, इकडे बघ.
सारख्या एकशे एक नमुन्यांना सोबत घेऊन एक शॉर्ट फिल्म बनवण्याचा प्रयत्न करतोय. चला तर मग बघूयात आपल्या फिल्मचा नायक कोण आहे ते. हा जेव्हा चालतो तेव्हा आकाशात विजा नाही चमकत. हा जेव्हा बोलतो तेव्हा कुणीच याचं नाही ऐकत. हा जेव्हा रागानं बघतो तेव्हा कुणालाच याची काहीच पडलेली नसते, कारण हा जसं बोलतो तसं कधीच वागत नाही. त्याचं नाव आहे सुमित रणवरे. तर मित्रांनो, फिल्म बनवताना सुमितला कशा कशा अडचणी येतात, ही फिल्म बनते की नाही, कशा कशा अडचणीचा सामना करावा लागतो, हे सारं आपल्या या फिल्ममध्ये पाहायला मिळेल. चला तर मग तयार व्हा मनोरंजनाच्या धमाक्यासाठी. लॉकडाऊनचे फटके फटके फटके.
नंबर सात आहे विकास, म्हणजे आमचा लोकेशनवाला. फिल्मसाठी हाच लोकेशन शोधून देत असतो. गाव खटाव. गावात राहतो पण मोठ्या बंगल्यात राहतो. गावात विकास शेठ म्हणून ओळखतात याला. विकास शेतीमधून बराच पैसा कमवत असे.
या जगात दोनच माणसं निरागस आहेत, हे फुल आणि जन्माला आलेलं मूल. बाकी सगळे कुडुबळे आहेत.
पैशाची आवड असल्यामुळे रोज आपल्या आवडीचं जेवण खाणं, गाणी ऐकणं, आराम करणं असं त्याचा लॉकडाऊनमध्ये मस्त दिवस जातो. हा टी व्ही बघताना पण पैसे सोडत नाही. यांनी आपल्या माणसाचं नाव पण मनीच ठेवलंय. पैशांच्या उलाढालीत हुशार असला तरी कधी कधी लोकांचे पैसे देणं राहून जातं आणि आपल्या कर्माची फळे भोगावी लागतात. अगदी गावाकडचा माल्या म्हणला तरी चालेल. यांनी माझ्याकडून पाच हजार उधार घेतले होते. तेच पैसे याच्याकडून मागून घेतो, जे हे पैसे फिल्मसाठी होईल. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे आठ नंबर आहे मी, सुमित रणवरे. अगदी मराठी फिल्म इंडस्ट्रीचा छोटा अनुराग कश्यप म्हणला तरी चालेल.
मित्रांनो, अशा पद्धतीनं चित्रपटाचा फर्स्ट हाफ झाल्यानंतर आम्ही सर्व एकत्रितपणे जमलो आणि चहा नाश्त्याची जी सोय होती त्या सोयीचा आम्ही सुंदर पद्धतीनं आस्वाद घेतला आणि एक छोटासा ब्रेक झाल्यानंतर आम्ही ह्या गॅलरीमध्ये एकत्र जमलो आणि चित्रपटांविषयी चर्चा करायला लागलो.
नाक, तोंड और हाथ पाए को बार बार हाथ न लगाए, साबुन पानी से अपना हाथ धोए और कोई खांसता है तो उससे लाम रहे। अगर आपको इस प्रकार की कोई भी बीमारी हो तो तुरंत अपने नजदीकी स्वास्थ्य केंद्र में संपर्क करें। संपर्क नंबर है eight double zero double two double three double four double five. धन्यवाद.
नाटक करतो काय चाल, थांब जरा दुसऱ्या नंबरचेच फोन लावतो.
Movie, fantastic movie, excellent casting, excellent music. All actors deserve every prize. My special thanks to everybody and I wish you all the best for your future uh, films. Thank you very much.
नमस्कार मंडळी, मी Vikas Nikam. आत्ता आपण जस्ट चित्रपट पाहून आलेलो आहोत आणि तुम्ही बघताय हे आपला मित्रपरिवार आणि हे सगळे मंडळी आणि हे छोटे पाहुणे पण इथं आहेत जे आत्ता आपल्यासोबत अ, चित्रपट पाहत होते. तर अ, सर, कसा वाटला तुम्हाला एकंदरीत हा चित्रपट?
एकदम मस्त, एकदम छान. खूपच सगळ्या कलाकारांनी खूपच चांगलं काम केलेलं आहे अं, आणि पिक्चरचं म्हणजे शूटिंग, एडिटिंग, सगळ्या कलाकारांचा जो अं, अभिनय आहे तो पण खूप उत्तम झालेला आहे.
वा वा वा. एकंदरीत तुम्हाला कसा वाटला?
खूपच मस्त झालंय. म्हणजे तुम्ही खरं सांगू शकणार नाही की ही छोट्या बजेटची फिल्म आहे. खूप अं, मेहनतीने सगळ्यांनी काम केलेलं आहे. ते मोठ्या स्क्रीनवर दिसतं, ते प्रत्येकाने आपापल्या घरातून काम केलंय. खरं म्हणजे सगळ्यांना घेऊन कॅमेरा समोर काम करणं अवघड होतं, ते घरून करून घेणं हे किती अवघड आहे हे आपण विचार करू शकतो.
Yes yes yes. हा डिरेक्शन किती अवघड असतं एकंदरीत ऍक्टरला समजलं की बाबा हे एवढं सोपं नाहीये.
हा.